तुम्हाला कधी असं जाणवलंय का, जेव्हा आपल्या भावना खऱ्या असतात, मन निर्मळ असतं आणि तरीही कोणी आपल्याला चुकीचं समजतं, तेव्हाच सगळ्यात खोल वेदना होतात. आपल्यासारखे लोक ना सगळ्यांना ठीक वाटावं म्हणून जगत असतात. सगळ्यांच्या भावना समजून घेण्याच्या, त्यांचं दुःख हलकं करण्याचा प्रयत्न करतात. कारण कोणालाही दुखवलेलं पाहवत नाही. आणि हाच आपला सर्वात मोठा दोष ठरत असतो मित्रांनो. आपण अनेकदा अशा गोष्टी करत असतो की ज्या आपल्याला करायच्याच नसतात, मनातून नाही, पण त्या भल्या दयाळू स्वभावामुळे थांबता येत नाही. नको म्हणायचं असतं पण हो म्हणतो, जायचं असतं पण आपण थांबतो आणि आतून मात्र तुटत असतानाही काळजी करतो. हा एक शापच नाही का? एक असं मन जे स्वतःचं रक्षण करू शकत नाही. आणि त्या सर्व प्रयत्नात, हो, त्या सर्व प्रयत्नात आपण नकळत अशा लोकांना दुखावतो जे आपल्यावर सगळ्यात जास्त प्रेम करतात. जाणून बुजून नाही, पण त्या अतिहीन आणि अंतहीन करुणेमुळेच. त्या सगळ्या समजून घ्यायचं सवयीमुळंच. कारण जेव्हा आपण स्वतःला एक भाग सगळ्यांना देतो तेव्हा आपल्या जवळच्यासाठी काहीच उरत नाही ना. आणि जेव्हा ते दुखावतात आपण दुप्पट दुखतो. आपलं मन आतून दुप्पट दुखवल्या जातं नाही का? एकदा त्यांच्या वेदनेसाठी आणि एकदा स्वतःसाठी. आणि जेव्हा सगळं बिघडतं आपण काहीच करू समजावू शकत नाही, कारण आपली कृती अहंकारातून नसतीच मुळी, त्या सहवेदनेतून होत्या. पण जगाला हे तर दिसत नाही. जगाला फक्त परिणाम दिसत असतो, फक्त परिणाम. आणि मग आपण उभे राहतो अपराधी मन घेऊन, न ओघळलेल्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यासह आणि आतून अजूनही सगळं ठीक करण्याची इच्छा घेऊन. खरं सांगायचं तर आपल्यासारखे मऊ मनाचे लोक कधी कुणाला दुखवत नाहीतच जाणीवपूर्वक. आपण दुखावतो कारण आपण खूप प्रेम करतो, खूप जाणतो आणि सगळ्यांना समजून घेण्याचा अतिरेक प्रयत्न करत असतो. आणि कदाचित कदाचित हाच आपला शांत शाप असतो मित्रांनो. एक असं मन जे सतत माणसामध्ये दया ओतत राहतं, त्या जगात जिथे ती दया अनेकदा कमजोर समजली जाते, नाही का? बरोबर ना?